मंडळी, दिवाळी आली की लोक काय करतात? सजावट, खरेदी, मिठाई आणि अर्थातच नवीन फोन. कारण दिवाळीमध्ये नवीन काहीतरी घेणं शुभ मानलं जातं आणि म्हणूनच आम्ही घेऊन आलो आहोत अशी एक भन्नाट यादी, ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मधील टॉप पाच स्वस्त पण जबरदस्त स्मार्टफोन. होय, हे असे फोन आहेत जे बजेटमध्ये असतात पण परफॉर्मन्स, कॅमेरा आणि फीचरच्या बाबतीमध्ये फ्लॅगशिप मॉडेलला देखील टक्कर देतात. म्हणजेच काय, तर किंमत कमी पण दमदार कामगिरी, एकदम पैसा वसूल. चला तर मग सुरू करूया आजचं धमाकेदार टेक अपडेट. सुरुवात करूया वन प्लस थर्टीन एस पासून. हा फोन पाहताच तुम्हाला जाणवेल की हा काही साधा फोन अजिबात नाही. कॉम्पॅक्ट बॉडी, प्रीमियम डिझाईन आणि एकदम एलिगंट फिनिश. आता यामध्ये स्नॅपड्रॅगन एट इलाइट प्रोसेसर दिलेला आहे, जो गेमिंग, मल्टीटास्किंग आणि हाय परफॉर्मन्स साठी परफेक्ट आहे. बारा जीबी रॅम आणि एकशे छप्पन्न जीबी स्टोरेज, म्हणजेच एकाच वेळी अनेक ॲप चालवले तरी सुद्धा फोन हँग होणार नाही. सहा पॉईंट बत्तीस इंचाचा डिस्प्ले आणि एकशे वीस हर्ट्झ रिफ्रेश रेटमुळे स्क्रोलिंग आणि गेमिंग दोन्ही अनुभव स्वर्गीय वाटतात. आता कॅमेरा सेगमेंटमध्ये दोन पन्नास मेगापिक्सल रिअर लेन्सेस, बॅटरी पाच हजार आठशे पन्नास आणि ऐंशी वॅट फास्ट चार्जिंगसह काही सेकंदामध्ये चार्ज आणि दिवसभर वापर. किंमत फक्त चोपन्न हजार नऊशे नव्याण्णव रुपये. आता या रेंजमध्ये हा फोन एक बेंचमार्क सेट करतो. आता बोलूया दुसऱ्या दमदार फोन बद्दल, Vivo x two hundred F E. हा फोन दिसायला देखील सुंदर आणि वापरायला देखील अफलातून आहे. मीडियाटेक डायमेन्सिटी त्र्याण्णवशे प्लस चिपसेट्स आणि हा फोन तुम्हाला स्पीडचा एक वेगळाच अनुभव देतो. यामध्ये बारा जीबी रॅम आणि सहा हजार पाचशेची मोठी बॅटरी आहे आणि जी नव्वद वॅट फास्ट चार्जिंगला देखील सपोर्ट करते. फोटोग्राफीच्या शौकीनांसाठी हा फोन म्हणजे एक ट्रीट आहे. ट्रिपल रिअर कॅमेरा सेटअप आणि पन्नास मेगापिक्सलचा सेल्फी कॅमेरा अप्रतिम क्वालिटी देतो. आता याचं परफॉर्मन्स आणि बॅटरी बॅकअप एकत्र पाहिलं तर फक्त चोपन्न हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये हा फोन नक्कीच व्हॅल्यू फॉर मनी आहे. आता तिसऱ्या क्रमांकावरती आहे Samsung Galaxy S twenty four five G. आता हा फोन म्हणजे flagship feel with budget deal. आता सॅमसंगचं नावच पुरेसं आहे क्वालिटीसाठी. आता हा फोन सेलमध्ये सुमारे एकोणचाळीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये मिळतो. सिक्स पॉईंट टू इंचाचा डायनॅमिक टू एक्स डिस्प्ले म्हणजे व्हर्च्युअल अनुभव एकदम क्रिटिकल क्लिअर, एकदम crystal clear. Snapdragon eight generation three processor आणि गॅलेक्सी ए आय फीचर्समुळे हा फोन फक्त स्मार्ट नाही तर स्मार्टेस्ट आहे. पन्नास मेगापिक्सल वाईड अँगल, बारा मेगापिक्सल अल्ट्रा वाईड आणि दहा मेगापिक्सल टेलिफोटो लेन्स, म्हणजेच कॅमेरा क्वालिटी एकदम जबरदस्त. फोटोग्राफी, व्हिडिओ शूटिंग आणि ए I editing सगळं काही एका क्लिकमध्ये. आता यामध्ये चौथ्या क्रमांकावरती येतो तो phone I Q O O thirteen. आता हा फोन खास त्या युजरसाठी आहे ज्यांना गेमिंग, गती आणि पॉवर या तिन्हीची गोष्टी हव्या असतात. आता स्नॅपड्रॅगन एट इलाइट चिपसेट आणि सोळा जीबी पर्यंत रॅम आहे. यामध्ये मोठे गेम्स, हेवी ऍप्स काही देखील चालवा, फोन अजिबात थांबत नाही. सिक्स पॉईंट सेव्हन इंचाचा डिस्प्ले आणि एकशे चव्वेचाळीस हर्ट्झचा सुपर स्मूथ रिफ्रेश रेट गेमिंगसाठी एकदम परफेक्ट.
सहा हजारची बॅटरी आणि एकशे वीस वॅट फास्ट चार्जिंगमुळे झटपट चार्ज आणि लांब वापर हा अनुभव मिळतो. आता या डिझाईन देखील आकर्षक आहे. कॅमेरा सेगमेंट ट्रिपल रिअर लेन्ससह येतो आणि किंमत सुमारे चोपन्न हजार नऊशे नव्याण्णव रुपये. आता या रेंजमध्ये परफॉर्मन्स हवी असेल तर हा फोन अनबिटेबल आहे. आता शेवटचा एक खास फोन म्हणजे आयफोन सिक्स्टीन ई. ज्यांना ऍपलचं नाव ऐकताच प्रेम वाटतं पण बजेट थोडंसं कमी आहे, त्यांच्यासाठी हा फोन अगदी योग्य आहे. यामध्ये ऍपलचा नवीन ए एटीन चिपसेट आहे, जो कार्यक्षमतेमध्ये उत्कृष्ट आहे. होय, यामध्ये काही प्रीमियम फीचर्स देखील अजिबात नाहीत, जसं की मॅगसेफ किंवा अल्ट्रावाईड कॅमेरा. पण एकंदरीत परफॉर्मन्स आणि फिनिशिंग पाहिली तर फोन एकदम जबरदस्त आहे. फक्त एकच रिअर कॅमेरा असला तरी सुद्धा इमेज क्वालिटी बघून तुम्ही थक्क व्हाल. यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे याची किंमत फक्त सत्तेचाळीस हजार नऊशे नव्वद रुपये आहे. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला नेमका कसा वाटला, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.